नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या टिफिन सिरीज सर्व्हिसची आजची चौथी रेसिपी आहे, म्हणजे मंगळवारी रात्रीचा मेनू काय आहे तो पाहणार आहोत. पन्नास ते साठ लोकांसाठी आपण इथं सव्वा किलो तूर डाळ घेतलेली आहे. सव्वा किलो तूर डाळीचं आपल्याला वरण बनवायचं आहे. तीन किलो आपल्याला बासमती तुकडा तांदूळ लागणार आहे आणि इथं दोन किलो आपल्याला चवळी लागणार आहे. पूर्ण वरण भाताचा व्हिडिओ आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आता चवळी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एका कुकरमध्ये मी चवळी स्वच्छ धुवून टाकलेली आहे. शिजण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी टाकून दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आता इथं वाटण्यासाठी आपण पन्नास ग्रॅम आलं घेतलेलं आहे, साठ सत्तर ग्रॅम लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक शंभर ते दीडशे ग्रॅम आपण हिरव्या मिरच्या आणि एक अख्खा नारळ, ओला नारळ घेतलेला आहे. अशा पद्धतीने त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक किलो कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, अर्धा किलो टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण तेल घालूयात. अगदी डिटेल्समध्ये मी पहिला व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये वरण फोडणी घालताना किंवा तांदूळ शिजवताना सर्व दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे, पण मी इथे पाऊण किलो तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरे आणि एक चमचा आपण हिंग घातलेला आहे. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता फोडणी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आपली टिफिन सिरीज सर्व्हिस आहे ती पन्नास ते साठ डब्यांची आहे. आता कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे हळद घालायची आहे, टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण काढलेलं होतं ओलं खोबऱ्याचं ते टाकायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी सिंपल मेनू आहे. हिरव्या मिरचीतली चवळीची भाजी छान लागते. थोडीशी लपथपी म्हणजे थोडासा रस्सेदार अशी भाजी आपण बनवतोय. आता याच्यामध्ये आपला घरचा गोडा मसाला मी वापरलेला आहे दोन चमचे. गोडा मसाला पण तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये शिजवलेली आपण चवळी घालायची आहे. अगदी झटपट ही भाजी होते, जास्त वेळ लागत नाही. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. वाटण आहे ते चवळीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढा रस्सा आपल्याला बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि मी नेहमी तुम्हाला सांगत असते की कुठल्याही रस्सा भाजीमध्ये टाकताना गरम पाणी टाकायचं आहे, त्याच्यामुळे भाजीची चव कलर टिकून राहतो. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपण चवळी शिजवताना मीठ टाकलेलंच आहे, त्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. एक तीन चार चमचे मीठ आपण टाकलेलं आहे.
एवढी घट्टसर भाजी ठेवलेली आहे, जास्त पातळ पण ठेवलेली नाही आहे, थोडीशी घट्टसर अशी भाजी आपण ठेवलेली आहे. भाजीला छान उकळी आणून द्यायची आहे. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. पद्धतीने आपला सर्व मेनू तयार झालेला आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स माहिती दिलेली आहे की मुलींच्या डब्याची क्वांटिटी किती ठेवायची, मुलांच्या डब्याची क्वांटिटी किती ठेवायची. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे सर्व सांगणार नाही आहे, त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.